श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. चला, आजचा अध्याय आहे सव्वीसावा. बरेच दिवस गॅप पडलेला आहे, कारण थोडीशी कामाची गडबड आहे, त्यामुळे गॅप पडलेला आहे. चला आजपासून सुरुवात करूया. तसं तर पारायण मी थांबवणार नाही, पूर्ण पारायण करणार आहे आणि शेवट समाप्ती सुद्धा करणार आहे याची. चला तर सुरुवात करते. अध्याय सव्वीसावा. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री पाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. दोन अहंकारी ब्राह्मणांना वेदाविषयी सांगताना स्वामी म्हणाले की वेदांतातील विचार अनंत आहेत, सर्वत्र अभ्यास करीत कधी होत नाही, त्यामुळे अहंकार बाळगू नये. वेदांचे ज्ञाते महर्षी व्यास यांनीही आपल्या चार शिष्यांना प्रत्येकी एका वेदांचे अध्ययन करण्यास सांगितले. म्हणून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद व अथर्ववेदांची निर्मिती झाली. पुरातन काळात ब्रह्मदेवाने भारद्वाज नावाच्या ऋषीला वेदांचा संपूर्ण अभ्यास करणे कोणालाही शक्य नसल्याचे सांगितले आहे. वेदांचे पाठांतर करण्यापेक्षा वेदांतातील विचाराप्रमाणे शुद्ध आचरण करून सर्वांवर निस्वार्थी प्रेम करणे महत्त्वाचे आहे. आपण वेदांताचे पाठांतर केले केले ही चांगली गोष्ट आहे, परंतु जयपत्र मागणे योग्य नाही. संतांच्या विचाराप्रमाणे आचरण करण्यातच मानवांचे हित आहे, परंतु मानव तसे करत नसल्याने दुःखी होत आहे. स्वामींनी एवढा उपदेश करून सुद्धा या अहंकारी ब्राह्मणावर परिणाम होईना. आम्हीच ज्ञानी हा त्यांचा विचार कायम होता. ते गर्विष्ठ म्हणाले, वेदांत वाद करता येत नसेल तर जयपत्र लिहून. अशी गुरुचरित्रातल्या सव्वीसाव्या अध्यायाची कथा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेय अर्पण मस्तू. श्री गुरुदेव दत्त. ज्यांना कोणाला चौदावा अध्याय वाचायचा आहे त्यांना अशी पोथी भेटते. फक्त एकच अध्याय असतो याच्यामध्ये, पण पूर्ण अध्याय आहे. आणि जर सारामृत पारायणातला वाचायचा असेल तर सारामृत पारायणातला एकच पान असतो आणि हे पूर्ण अध्याय आहे. पूर्ण संस्कृतमधून असतं, थोडं मराठी आणि थोडं संस्कृत मिक्स असतं. हे बघा, ही पोथी आहे आणि हे अध्याय वाचला पाहिजे. ज्यांच्या मनात भीती असते, जे मरणाला भीतात, कोणत्याही गोष्टीला भीतात ना, त्यांचं भीती कायमची नाहीशी होते. आणि स्वामी महाराजांचे जे सेवेकरी आहेत त्यांना तर हे माहीतच आहे चौदावा अध्यायाचा काय महिमा आहे. आणि खरंच रोजच्या वाचनामध्ये आपल्यावर जे काही संकट येतात ना, ते संकट टळतात. संकट यायचे थांबत नाहीत, ते तर आपल्या कर्माचा भाग आहे. संकट येणं किंवा आपले जे चांगले वाईट कर्म करतो त्यामधून आपल्याला जे त्रास होतोय तो होणारच, पण ते जास्त त्रास व्हायचा तर कमी होतो, हे स्वामी महाराज दूर करतात. त्यामुळं हा चौदावा अध्याय रोजच्या रोज वाचनात ठेवा. ज्यांना स्वामी सेवा करून सुद्धा संकट येतात ना, त्यांनी हा चौदावा अध्याय नक्की वाचनात ठेवा. श्री स्वामी समर्थ. चला तर आता दसरा काढायचा आहे, त्यामुळं जास्त वेळ काय बोलणं होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या आय डीला पण फेसबुक पेजला फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.